Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
कोल्हापूरमध्ये 2 दिवसापूर्वी जी दुर्घटना घडली आणि आपलं सांस्कृतिक चळवळीची जी अस्मिता होती केशवराव भोसले नाट्यगृह, त्याला आग लागून त्याची परिस्थिती काय झाली ही देखील मी आज स्वतः पाहणी केलेली आहे. आणि मला असं वाटतं की सांस्कृतिक क्षेत्राची फार मोठी हानी आहे. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्वतः या ठिकाणी व्हिजिट केली आणि जसं हे सभागृह, जसं हे नाट्यगृह होतं तसंच्या तसं बांधण्याचा निर्णय 1 वर्षामध्ये घेतलेला आहे. त्याला 20 कोटी रुपयाची देखील तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. मी त्यांचा सहकारी म्हणून नाही तर एक नाट्यक्षेत्रातला नाट्यप्रेमी म्हणून त्यांचे आभार मानतो. परंतु ठरलेल्या वेळेमध्ये जर हे काम आम्ही पूर्ण करू शकलो तर खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी जी काही सांस्कृतिक असेट महाराष्ट्राला दिली होती ती पुन्हा एकदा आम्ही पूर्ववत करू शकू याची खात्री मला आहे. आणि इथे आल्यानंतर 100 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं एक टेक्निकली दृष्ट्या आविष्कार निर्माण केला जाऊ शकतो हे जर कुठं बघायचं असेल तर ह्या नाट्यगृहामध्ये आपल्याला यावं लागेल आणि त्याच पद्धतीचं नाट्यगृह पुन्हा एकदा बांधण्याचा सरकारचा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर आम्ही कार्यवाही करू. आता ही आग कशामुळे लागली त्याच्यामध्ये 2 गोष्टी असं दिसत आहेत की ही कदाचित नैसर्गिकरित्या देखील लागलेली आग असेल आणि कदाचित चौकशीअंती ह्याच्यातनं वेगळं देखील काहीतरी निष्पन्न होऊ शकेल. त्या चौकशीचे आदेश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मी देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आता बोलणार आहे आणि जर अशा वाईट प्रवृत्तीने जर काही केलं असेल तर ती ठेचून काढण्यासाठी तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.